नमस्कार, आपण मागचा व्हिडिओ रेकीविषयी बनवलेला होता आणि रेकीमध्ये साईड इफेक्ट नाही आहे तर साईड बेनिफिट आहे याविषयी आपण बोलणार होतो. तुम्ही सगळ्यांनी खूप छान कमेंट केल्या आणि सांगितलं की साईड बेनिफिट याबद्दल बोला म्हणून. लक्षात घ्या की कोणतीही गोष्ट जेव्हा आपण करतो तेव्हा त्या गोष्टीचे साईड इफेक्ट असतात. उदाहरणार्थ आपण ॲलोपॅथीच्या गोळ्या घेतो किंवा कोणतंही औषध जेव्हा जास्त प्रमाणामध्ये घेतो किंवा काही काही औषधामध्ये स्पष्टपणे लिहिलं असतं की याचे साईड इफेक्ट होऊ शकतात म्हणून. तर जसे साईड इफेक्ट आहेत म्हणजे ते औषध घेतल्यामुळे काहीतरी इफेक्ट होणार आहे, काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचप्रमाणे Reiki healing यासारख्या ज्या गोष्टी आहेत याच्याने साईड इफेक्ट होत नाहीच, पण त्याचबरोबर साईड बेनिफिट होतो. उदाहरणार्थ की जर समजा आपण रेकीमध्ये किंवा आपण ध्यानाचा विचार करूया, आपण ध्यानामध्ये जर समजा फक्त कॉन्सन्ट्रेशनसाठी किंवा आपल्या जीवनात स्थिरता यावी यासाठी आपण मूलाधार चक्र साधना केली तर त्याच्या माध्यमातून आपल्याला कॉन्सन्ट्रेशन तर होईलच, पण त्याचबरोबर मूलाधार चक्र ज्या ज्या गोष्टींसाठी काम करतं ते ते आजार देखील बरं व्हायला मदत होणार आहे. उदाहरणार्थ की मूलाधार चक्राचं साधना केल्यामुळे आपल्याला जे काही आपल्या हाडांची दुखणी आहेत ते कमी व्हायला मदत होतील, स्नायूंचे दुखणे आहेत ते कमी व्हायला मदत होईल, आपला रक्तप्रवाह व्यवस्थित सुरळीत व्हायला मदत होईल. हे सगळे साईड बेनिफिट आहेत. भरपूर लोक बऱ्याच वेळेला घाबरतात, ते फोन करतात किंवा म्हणतात की आम्ही शिकलेलो तर आहे पण आम्ही अजून कोणावर उपचार करत नाही आहे, कारण की भीती वाटते की आम्ही जर त्यांच्यावर उपचार केला रेकीचा तर काय प्रॉब्लेम येईल का म्हणून. तर अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, कारण तुम्ही चांगल्या मनाने करत आहात आणि या विश्वामधली जी चांगली शक्ती आहे, जी मिकाओ उसुई यांना ती शक्ती प्राप्त झाली, प्राप्त झाली म्हणण्यापेक्षा समजली आणि ती शक्ती कशी वापरावी याचं ज्ञान त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं, तर त्यामुळे ती शक्ती कोणाचंही वाईट करत नाही, ती चांगलंच करणार आहे. रेकीसारखे जे काही उपचार आहेत याला पूरक उपचार म्हणून देखील मान्यता आहे. पूरक उपचार म्हणजे काय की तुम्ही इतर उपचार घेत असताना हे जर उपचार घेतले तर तुम्हाला लवकर फरक पडणार आहे. यासाठी आपल्याला Reiki समजून घेणं, शिकणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आपण जर Reiki करायला सुरुवात केली एखाद्याला किंवा आपण रेकीचा उपचार घ्यायला सुरुवात केली, आपण ध्यान केलं तर त्याचे काय काय साईड बेनिफिट होणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. पहिलं, इमोशनल रिलीज, म्हणजे आपल्या ज्या आधीच्या भावना असतात, काही लोकांना दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वीच्या देखील भावना मनामध्ये साठलेल्या असतात, त्याच्यामुळे देखील अनेक आजार होतात, त्याला आपण सायकोसोमॅटिक आजार असं म्हणतो. तर रेकीचा उपचार घेतल्यानंतर त्या भावना मोकळ्या व्हायला मदत होते आणि माणसं जे आहेत त्या इमोशनमधून रिलीज होतात आणि स्वतःला हलकं फील करतात. बऱ्याच वेळेला Reiki उपचार घेतल्यानंतर लोकांना रडताना पाहिलेलं आहे, म्हणजे मोकळं होताना पाहिलेलं आहे आणि ते म्हणतात की आम्ही Reiki घेतल्यानंतर हे पण खूप हलकं वाटतंय आणि आधीचं टेन्शन जे आहे हे कमी झालेलं आहे. याला आपण म्हणतो इमोशनल रिलीज. तर हा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे रेकीमधला. दुसरं बेनिफिट, डीप स्लीप इम्प्रूव्हमेंट, म्हणजे आपल्याला एक छान झोप लागते.
कारण की रेकीचा उपचार जेव्हा घेतो, मी तुम्हाला एक अजून सांगेल की Reiki हिलिंगपेक्षा एक करून बघा की रात्री झोपण्यापूर्वी फक्त पंधरा मिनटं दहा मिनटं तुम्ही ध्यान करा. ते ध्यान जेव्हा करतो आपण, ज्याला झोपेची समस्या असेल त्याची समस्या दूर होते काही दिवसातच, त्याला झोप खूप शांत लागते. आणि हे तुम्ही केलेलं आहे का? केलं असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आपली झोप सुधारते, म्हणजे चांगली झोप सुधारते. योग निद्रा हा देखील याचाच एक भाग आहे. योग निद्रेबद्दल आपण कोणत्या तरी व्हिडिओमध्ये नक्की बोलूया. तर हा आहे दुसरा बेनिफिट. तिसरा साईड बेनिफिट, बेटर इंट्युशन. याच्यामध्ये होतं असं की आपल्या मनाला आपण इतकं शांत करतो आणि त्याच्या माध्यमातून आपलं मन, आपला आंतरिक विचार आपल्याला उत्तर देत असतात. हे चांगलं आहे, हे वाईट आहे, हे योग्य आहे, अयोग्य आहे, हे आपल्याला समजत जातं. आपण ज्याला इंट्युशन पॉवर म्हणतो ना, ती डेव्हलप होते. आणि इंट्युशन पॉवर जी आहे ती स्पिरिच्युअल जे काही पर्सन्स असतात, जे काही माणसं असतात यांच्यामध्ये खूप दडलेली असते. म्हणून जे आध्यात्मिक व्यक्ती आहेत बघा, त्यांचं वाणी ही खरी होते. त्यांची वाणी का होते? कारण की त्यांना ती इंट्युशन पॉवर मिळालेली असते. आणि ही हिलिंगमुळे, रेकीमुळे आणि त्याचबरोबर ध्यानधारणेमुळे शंभर टक्के विकसित होते. आणि याच्यामुळे आपण अनेक गोष्टींवर चांगल्या प्रकारे मात करू शकतो, आपल्या आजारावर आपण मात करू शकतो आणि येणारे जे काही प्रसंग आहेत त्या प्रसंगांचा विचार आपण करू शकतो आणि आपण ते प्रसंग जर वाईट असतील तर ते टाळू पण शकतो. अशा प्रकारे आपली इंट्युशन पॉवर डेव्हलप होते. चौथा साईड बेनिफिट, नियमित Reiki केल्यामुळे किंवा उपचार घेतल्यामुळे किंवा आपण जर कोणाला रेकीचा उपचार दिला तर त्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीचा आणि आपला देखील ऑरा म्हणजे आपला ह्या प्रभावलय अतिशय सुंदर होतो, आपला ऑरा वाढत जातो. म्हणून जे व्यक्ती ध्यान करतात ते व्यक्ती बघा, त्यांचं व्यक्तिमत्व सुंदर असतं, व्यक्तिमत्व सर्वांना हवंहवंसं वाटतं, आपल्याला त्यांचा सहवास बरा वाटतो, हवा हवासा वाटतो. यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे की ऑरा खूप छान होतो. आपण ऑराविषयी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही ते व्हिडिओ नक्की पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपण दिलेली आहे. पाचवा साईड बेनिफिट आहे पॉझिटिव्हिटी वाढते, सकारात्मकता वाढते आपल्यामधली. कारण की एकदा निगेटिव्ह विचार निघून गेले तर आपल्याला सकारात्मक वाटतं. बघा, ज्यावेळेला आपल्याला आजार असतो त्यावेळेला आपलं मन जे आहे ना हे खूप जास्त कमकुवत झालं असतं आणि आपण खूप निगेटिव्ह निगेटिव्ह विचार करतो. पण आपल्याला जसं बरं वाटतं तसं आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते आणि त्यामुळे आपण स्वतःला खूप फ्रेश फील करतो आणि याच्या माध्यमातून आपण आपल्यामध्ये जी सकारात्मकता निर्माण होते ती इतरांना देखील वाटू शकतो, इतरांना देखील देऊ शकतो. हा फार मोठा साईड बेनिफिट आहे. असे भरपूर साईड बेनिफिट आहेत. तुम्हाला जे काही जाणवत आहेत तुम्ही ते देखील कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून काय काय वाटतं आहे. याच्यामुळे सगळ्यांना याचा लाभ होणार आहे. तर हे साईड बेनिफिट जर असतील तर मला सांगा की कुठल्या अँगलनी Reiki वाईट आहे, हिलिंग वाईट आहे हे आपण म्हणू शकतो.
याचा एक अर्थ असा आहे की आपण त्या गोष्टी शिकल्या पाहिजे, केल्या पाहिजे आणि ते समजून घेणं गरजेचं आहे. यासाठी आपण नेहमी तयार राहूया, आपलं व्यक्तिमत्व अजून छान करूया. ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन ऑनलाईन कोर्सेस आहेत, एक Reiki विषयी आहे आणि दुसरा मनी मॅनेजमेंट विषयी आहे. तुम्हाला याविषयी अधिक माहिती हवी असेल तर या क्रमांकावर संपर्क करा, तुम्हाला त्याविषयी माहिती दिली जाईल. दिवाळीच्या अगोदर हे कोर्सेस आहेत. व्हिडिओ मोठा होईल म्हणून त्या कोर्सेसबद्दल मी तुम्हाला सांगत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणते कोणते साईड बेनिफिट याच्यातून जाणवले आहेत किंवा तुम्हाला समजले आहेत, तुम्हाला अनुभव आलेला आहे, हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही Reiki शिकलेला आहात का, कोणती लेवल शिकलेले आहात किंवा तुम्ही कोणतं हिलिंग शिकलेले आहात हे कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि आपल्या व्हिडिओला असंच भरभरून प्रेम करा. धन्यवाद.